माझी सेवा ज्या आईनं मला 9 उदरात ठेवलेला आहे, तुम्ही सुद्धा ठेवता, पण वाढल्यानंतर त्याला एखाद्याच्या हातात देता आणि तो तुमचा राहत नाही. पण भगवंताची माझ्यावर अशी कृपा आहे की जसं रामाच्या पाठीमागे लक्ष्मण आहे ना, तसं माझ्या पाठीमागे माझी आई आहे. त्या मातोश्रीला मी वंदन करतो. त्यांनी इथे आलेत म्हणूनच मला हा चातुर्मासला येण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. मला थोडं उशीर होणार होतं, पण खरमाळे महाराजांची आपलं वाटलं सगळ्यांची भीती व्हावी बरं काय. मी ज्ञान सांगणार नाही, नाही म्हणण्यापेक्षा ज्ञान नाही, उपासना नाही, भक्ती नाही, काही नसतं. माझ्यासारख्या माणसाने काय सेवा करतो ग्रंथाचे सज्जन हो. परंतु एकच आहे, नवे बहुश्रुत नवे ज्ञानशील दासमी दुर्बळ वैष्णवांचा. या न्यायाने थोडस आपला कथा सांगण्याचा या ठिकाणी परिहार करत आहोत. सीता मातोश्री भेट हनुमंतरायांना झालेली आहे. आनंदी आनंद झाला. जीवनामध्ये भक्ती ज्यांची आली त्याला आनंद होतो सज्जनो, लक्षात ठेवा. ज्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडतोय समजून घ्यायचा आहे, भक्ती याच्या जीवनामध्ये प्रवेश केलेली आहे. सीता माता भक्ती आहे, हनुमंतराय या ठिकाणी ज्ञान आहे आणि ज्ञानांची आणि भक्तीची गाठ झाल्यानंतर परमात्मा दूर राहिलेला नाहीये, कारण पुढे भक्तीने धरिले हाती या न्यायाने दोघांचा संवाद आहे, देवभक्ताचा संवाद आहे. सीता भगवान प्रभू रामचंद्राचं ज्ञान विचारते. राम कोण आहेत? ज्ञानी आहेत, ज्ञान आहे. ज्ञान सांगायला कोण लागतं? विचारी माणूस ज्ञान सांगू शकत नाहीये. विवेक ज्यांच्याकडे आहे त्यांना विचारावं. कोणाला विचारावं आपण? भगवंताची कथा सोम्या गोम्याला विचारून चालत नाहीये. जो विचाराची परिसीमा ओलांडलेला आहे, जो विवेकाच्या अवस्थेवर आहे, हनुमंतराय माझी विवेकी आहे, बुद्धिमत्ता वरिष्ठम आहे, त्यांना विचारतात की सांगावा या हनुमान जाण. हनुमंतराय सांगायला सुरू करतात. सांगत असताना कसं सांगावं, तर ज्ञान असल्यानंतर भगवंताचं कथा सांगता येते. पुण्याने देव आवडतो, भक्तीने देव आकळला जातो आणि ज्ञानाने देव कळतो. देव कळून फायदा आहे का महाराज गुरुजी? देव कळावा का मिळावा? कसा व्हावा? हा, कळावा का मिळावा? आधी कळावा मग देव मिळावा. असं ज्ञान या ठिकाणी हनुमंतराय भक्ती सारा रामाचं वर्णन सांगायला सुरुवात करतात. पण सांगत असताना ज्ञानांचं परिमार्जन सांगणं म्हणजे देवाचं नाहीये, म्हणून अनेक ठिकाणी ज्ञानाचा निषेध केलेला आहे. तुकोबाराय सांगतात की भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. प्रेम असल्याशिवाय काय उपयोग आहे हो? प्रेम हवा आहे ना, प्रेम नसेल तर बाकीच्या क्रिया शून्य आहे. व्रता घृतेविन भोजन, व्रता भावेविन भजन, पुढचे शब्द वापरत नाही बरं का. आता असेल ते असेल जमणार.
प्रेम नसेल तर उपयोग नाहीये. मग प्रेम येण्याकरता काय हवाय? अडचण कशाची आहे? फक्त मीपणाची आहे. मला वाटतं माझ्यासारखा पोथी सांगणार कोणी नाहीये, हीच अडचण आहे. प्रेम येत नाहीये. येईल शब्दाचं ज्ञान आहे. शब्द ज्ञानामुळे माणसं पुष्कळ पुढे गेली. मग शब्द ज्ञान कसं आहे? पोचट आहे, नुसती करकर असते त्याच्यामध्ये, देव भेटू शकत नाहीये. म्हणून हनुमंतरायाने भगवंताचं वर्णन सांगत असताना ज्ञान या ठिकाणी ज्ञानाज्ञान गिळून या म्हणून नाथ महाराज सांगतात ना, ज्ञान गिळोनी गावा. अजून एक कोणी सांगतो तुम्हाला, ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला देव भेटत नाही. किती ज्ञान आहे? सगळ्या शास्त्रांचा या ठिकाणी सराव झाला, मुखदडत आहेत हरिपाठ केल्यासारखं. मला हरिपाठ अजून येत नाही बरं का, मला म्हणजे येत नाही म्हणजे पुढचं म्हणलं की महागलचं येत नाही. तुम्हाला येत असेल तर धन्यवाद आहे, आम्हाला सरळच येत. हो, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, तर मागलचं काय केलं असं येत नाही ना. पण तसं सगळं शास्त्राचा सराव जिभेवर झालाय आणि अंतःकरणामध्ये ज्ञानाचा अहंकार असेल ते देव भेटत नाही. ज्ञानोबा 15व्या सांगतात, काही जिभे सकळ शास्त्राचा सराव, ऐसे कोणी जन्म जावो परी माते न खावो, चित्ती अहंतेचा ठावो, जिभे सकळ शास्त्रांचा सराव. म्हणून ज्ञानोबा या ठिकाणी सांगत असताना हनुमानाय सरसावता, पण ज्ञानाला बाजूला सारतात, भक्तीचं आवरण घेतात आणि भगवंताचं ज्ञान सांगतात. काय सांगतात वाचा.
सीतेने पुसली श्रीराम कथा,
हो हो,
त्याची सांगावया स्वरूपता, उल्हास हनुमंताचे चित्ता यथार्थता सांगत.
सांगत यथार्थता सांगत. कथा सांगत असताना कसं सांगावं? आता आपलं कसं कथा असते गुरुजी माझी, मला येईल ते सांगतो का राम नाथ महाराजाला आवडते ते सांगतो? मला येईल ते सांगतो. माझ्या मताने या ओळीचा अर्थ आपण ह्या करतोय, पण तिथे नाही, यथार्थ सांगावं. वक्त्याचं कर्तव्य आहे, जास्ती घ्यायचं नाहीये, जमलं तेवढं त्याच्यात घुसण्याचा प्रयत्न करावा. नाही कळलं तर नाथ महाराजाशिवाय कोण अर्थ सांगणार आहे? हनुमंतराय या ठिकाणात सीतेने कुशली श्री राम कथा पुसणाऱ्याने विचारावं. काय विचारावं? शिंदे महाराज मला राम भेटे, काही भिडे फिटे, कधी मला देव भेटेल, पुसावेसे हेच वाटे जे जे भेटे देव कृपा करील मज. महाराज लोक भेटले की विचार नाही गुरुजी पगार किती आहे, आणि तुला काय गुरुजी देणार नाही काय, काय गरज पडली, कसं चाललंय नाहीये, काय चिंतन चाललंय, एवढं आयुष्य गेलंय, कधीतरी एखादा गुण आपल्याकडे आला.
रामायण सांगून सांगून महाराज आयुष्य चालत, कधीतरी एखादा सात्विक गुणांचा अंगीकार झाला का हे विचारावं. भक्त भेटल्यानंतर देवाचीच वार्ता विचारा. कुसा कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल, मात तरी कोणी सांगा याचे लागत असे पाया येतो लोकांकडे. सीता माता विचारतात, हनुमंता मला रामाची कथा सांगा. विचारतात आणि रामाचा सूर्य आहे तो हनुमंत आहे, हा रामाचा दूत आहे का नाही हे पाहायचं होतं. नवऱ्याचं वर्णन कोणाला कळतं माझं? तू कसा आहेस मला माहित आहे का बायकोला नाही माहित? महाराज पोती कसा सांगतो याच्यावर बघणार का? महाराजाचे गुण काय बायकोला विचार. बरोबर आहे? तिने म्हणते उगा पोती सांगणं हो गप्पा, मला माहित आहे तुमचं सांगणं का तुम्ही सांगते. रामाचं स्वरूप विचारायचं आहे. सीतेला माहिती होतं माझ्या स्वरूपाला जर गुण अनुवाद लागला तरी रामाचा भक्त आहे मला कळेल, अन्यथा मागे मला एकदा फसगत झाली गुरुजी. आणि त्या एकट्या दुःखामुळे आमचे गुरुवरे गुरुजींनी सांगितलं वासुकीच्या वाणी सीता शोक करी, ते दुःख झालं होतं. तसं नाहीये. यात हनुमंताला आनंद वाटला. कथा विचारत आनंद वाटावा. सांगणारा माणूस श्रोता दुश्चित तरी वितळे मांडीला रसू. सांगत असताना उत्साहाने सांगावं. हनुमंतराला आनंद वाटला आणि मग हनुमंतराय सांगायला सरसावतात. काय सांगतात?
लक्ष्मणाचे निज लक्षण ठाण मानस गुण गुण समूळ सांगेल आपण सावधान.
सावधान अवधारा. तुम्ही सावधान म्हणल्या म्हणल्या लक्षात आलं असेल महादेव तुझ्या. हा, तुमच्या आपलं एकच येते सावधान म्हणलं की अवधारा, अवधान द्या. आपल्याला आनंद का होत नाही? एवढं पोत्या वाचून एवढं सांगून नरडीला घिस्या पडल्या, बिल्डिंगा बिल्डिंगा बांधल्या आम्ही कशाने? रामायण वाचून कीर्तन सांगून, पण समाधान नाहीये, सावधानता नाहीये अंतकरणामध्ये. मग कसं ऐकायचं? सावधान होऊन कथा ऐकावं, आनंद वाटतो. आनंद वाटतं कथा ऐकत असताना. जोपर्यंत मनाला आनंद नाही समजून घ्यायचं आपण सावधान अजून झालेलं नाहीये. सीता मातोश्री विचारतात रामाचं लक्षण काय, लक्ष्मणाचं लक्षण काय, ठाण काय, मान काय, म्हणजे दोघांचं लक्षण मला सांगा. लक्ष्मण कसा आहे? जर तुला जर रामाची भेटी झाली आहे, हनुमंत लक्ष्मणाची जर संगत झाली आहे, संगत झाल्याशिवाय माणसाला ठाणमान कळत नाही. इतकी वर्ष शिंदेजी महाराज मी त्यांना पाहत होतो नव्हतो, माने महाराजांना ऐकून होते, पण कसं आता कळालं एक पाय इकडं आहे एक पाय तिकडं आहे, की नाही? काय असं आहे ते आहे की नाही? आता ठाणमान कळालं. आता वाटेत भेटल्यानंतर मला ओळखलं का शिंदे महाराज? आता ओळखता. तसं आहे, तुम्ही बघितलं ना तर ठाणमान गुण सांगा आणि सगुण सांगा. सगुणपण म्हणजे काय? सगुण म्हणजे सहा गुणांनी युक्त राम आहे. भगवंताचा ऐश्वर जाऊ द्या, विस्तार नाही करणार. असो हे सगळ्या प्रकारचं सांगा, समूळ सांगणार आहे. मग ते आपण ऐकत असताना सावधानतेने ऐकावं. विनंती मी तुम्हाला करतोय. या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागतात.
सादर श्रवणार्थ स्वये सीता, तेने आल्हाद हनुमंता. सावधान मिळाला श्रोता वदे वक्ता आल्हादे.
वदे वक्ता आल्हादे. आनंद कधी होतो ऐका. सादर आणि विचारणारे कथा विचारावी. ऐका, एक भाव लक्षात घ्या. कथेत पुण्य आता महाराजांनी अगोदरच्या व्यक्तीने सांगितलं शिंदे महाराज, तुम्हाला प्रमाण माहित आहे. कथे 80 पुण्य नाही आणि सर्वथा कथेसारखं पुण्य आहे का? नाही. तुम्हाला आम्हाला लागलं का नाही? का पोथ्या सांगून पाप व्हायला लागले का पुण्य व्हायला लागले ते कसं कळायचं? ऐकत असताना कथा कशी ऐकावी याकरता नाथ महाराजांनी एक ओवी सांगतात. कसं कथा ऐकावी आता विस्तार लय करणार नाही, फक्त प्रमाण देतो. चुकल्या पुत्राची शुद्धी वार्ता जेवी सादरे ऐके माता. पण 30 वर्ष लग्न होऊन व्हावं, तेवढं म्हणणार नाही, नाही होणार. एक 15 वर्ष व्हावं माझ्या एका भगिनीला लग्न झाल्यानंतर मूलबाळ न व्हावं, माझ्या काय नवस नाही पण झालं नाहीये. योगायोगाने मुलगा झाला, योगायोगाने पंढरपूरला आणि त्या पोरग चुकून गेलं, जुन्या काळातला दृष्टांत आहे. आणि तिचं वार्ता त्याला भेटली नाहीये. योगायोगाने पोस्टमॅननी सांगितलं, आई हे कार्ड आले बघा. तिनं सांगितलं मला वाचता येत नाहीये. तिनं वाचायला सुरुवात केली, दादा तुम्ही वाचून दाखवा. पोस्टमॅन पत्र वाचू लागलाय. ची सौ या ठिकाणी आईच्या चरणी साष्टांग दंडवत. आता पत्र कसं लिहावं हे सुद्धा लोकांना कळायला लागले, कारण मोबाईल झालंय, हॅलोच आहे, दुसरं काहीच नाही. जय श्रीराम तर नाहीच आहे. आपले रामभक्त मंडळी म्हणतात हॅलो हॅलो चालते असो. मग ते पत्र वाचत असताना आई तिकडं बघते इकडं बघते, बाईच्या कानात गुसगुस करते, कधी आलीस, कवा जाणार आहेस, असं म्हणते. सर्वांगाचे कान कोण ऐकते, माझा बाळ कुठं असेल, तो 4 वर्ष झाला माझा बाळ भेटला नाहीये, कुठे असेल कुठे असेल. जसं की सर्वांगाचं कान करून ऐकते, माझा बाळ काय लिहिलाय, काय खाल्ला असेल, कसं राहिला असेल, जिवंत आहे असो. जसं ऐकते ना ते सादर ऐकावं. ऐकणारे कथा प्रश्न असा विचारावा आणि मग वक्ता कसा असावा, आल्हादाने असावा. नाही तर वक्त्याचं तोंड बारीक झाले, सांगायला उल्हासच राहिले नाही, कुठं कुठं धापा सेकताय कुणाला तरी काय नाही, कुठं रडत रडत सांगायला लागले, उपयोग नाहीये तसा. सादरेने रामाचं स्वरूप आहे, काय सांगतात ऐका.
श्रीराम रूपे स्वरूप, रूपे जिंकिला कंदर्प, परितो रूपेचे अरूप स्वरूप श्रीराम.
रामाचं स्वरूप कोणाला विचारावं? रामाचं स्वरूप भक्तालाच माहिती असतं. या जगामध्ये रामाचं स्वरूप सांगत असताना पत्नी जवळ आहे म्हणून यथार्थ स्वरूप माहिती नाहीये त्यांना.
कारण जर यथार्थ माहिती राहिली असतं तर माझ्या रुक्मिणी मातेची अडचण झाली नसती. नामदेवराला विचारलं नसतं, सांगा नामा देव कोणता आहे? विष्णुदास नामा येणे दाविली वैजयंती माळ गळातली वत्सलांचन. तर बायको एवढ्या सीतेवर राहते तर नवऱ्याच्या छातीवर हात ठेवून बघितलीच असेल ना कधी तर काय आहे, पण कळलं नाही. भक्ताशिवाय जगात देवाचं स्वरूप कोणाला कळलं नाहीये. हे स्वरूप सांगत असताना कसं आहे माझ्या भगवंताचं स्वरूप? रूपे जिंतीला कंदर्प, मदनाला सुद्धा जिंकलेला रामाचं स्वरूप आहे. जोपर्यंत कृष्ण जन्माला नव्हता ना तोपर्यंत या जगात एकाच नाव होतं गुरुजी, कोणाचं? मदन. मदन काय माणूस चांगला, एखादा स्वरूपवार दिसला ना कोणासारखा, दुसऱ्यासारखा कशाला घ्यावं? मदना काय सुंदर, मदनाचा पुतळा. पण कृष्ण जन्मल्याबरोबर त्या लक्ष्मीलाही लाज वाटायला लागली आणि या मदनाला लाज वाटायला लागली. मदन म्हणला आपलं आता बोलणं थांबवावं आणि काय करावं, मदनाला पोटा कोणीकडे. श्रीकृष्णाची या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोणी झाली वेडे. काय स्वरूप सांगावं, अशा प्रकारचं स्वरूप जिंकलेलं आहे. पण कसं आहे राम एवढा सुंदर आहे का? नाही. राम सुंदर आहे का नाही थोडस लक्षात घ्या. आपण पंढरपूरला आल्यानंतर देव काळा आहे का गोरा आहे? माझं दर्शनाला गेलता ना गुरुजी सकाळ, कसा दिसला? कसा? नारद काका लय चांगले दिसते, त्याच्यापेक्षा काळा दिसला मला. देव काळा आहे का गोरा आहे? ज्ञानोबाराला विचारलं तर त्यांनी सांगतात, वा वा वा, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न किळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, नवनवे ते तिची शोभा. असा त्यांचा आहे. आणि आम्हाला दिसला कसा? आपल्याला काळा दिसला. ज्ञानोबारायचं खरं का आपलं खरं? एक मतामध्ये विजय व्हावा का लाख मतात? कोटी मत आहे, कोणाला विचारा देव कसा आहे, फक्त संताला बाजूला करा, सगळे लोक म्हणणार काळ्यावरच ठसा पडत. पण संतांचं खरं आहे यथार्थता स्वरूप, पण रामाला रूप नाही. तुम्ही म्हणाल हे रूप कोणाचं आहे? हे सगुणाला आल्यामुळे रूप आहे. सगुणाला रूप आहे, निर्गुणाच्या ठिकाणी रूप नाही. निर्गुण कसा आहे? रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुझी रघुराया. मग चित स्वरूप भगवान परमात्मा कसा आहे? स्वरूपाच्या अतीत आहे, रूपाच्या अतीत आहे. आणखी काय काय आहे?
श्रीराम राजीव लोचन, जगाचे नयन सदृश ते नयन,
वा.
परी डोळे विना देखणे पण एकची.
एकाच ओळीमध्ये नाकाची हातपट्टी लक्षात घ्या गुरुजी. मला काय आता एवढ्या ओळ्या मी काही कधी एवढ्या अवघड सांगितलं नाही. आता देवाने माझ्या नशिबाला अवघड आणले आणि आदरणीय शिंदे महाराजांनी मला ओळ्या पण असे दिले, जाऊन द्या. एकाच ओळीमध्ये सगुणाचं निर्गुणा, निर्गुणाचं निर्गुण. तुकोबाराय कसं म्हणतात? समपाय करकटी. समपायामध्ये समस्वरूप हे ब्रह्माचं आहे का सगुणाचं आहे गुरुजी? ब्रह्माचं आहे. सम हे काय आहे? ब्रह्माचं लक्षण आहे. पाय हे काय आहे? स्वरूपाचं लक्षण आहे. पण एका चरणामध्ये सगुणी सांगितलं, निर्गुणी सांगितला. सीता या हनुमंतराय म्हणतात राम राजीव लोचन. राजीव लोचन म्हणजे कमळाच्या फुलासारखे डोळे, मोठे मोठे रामाचे डोळे. वा वा वा, डोळ्याने बघितल्यानंतर आनंद वाटावा. परंतु रामाचे डोळे कसे? जगाचं देखणे पण रामाच्या डोळ्यामुळे आहे. रामाने जर डोळे झाकले तर जगाचे डोळे, ती म्हणाला आमचा पांडुरंग डोळे झाकून आहे, हे तुला उभं दिसला नाही, हे खोटं वय आहे. ती म्हणाल त्याच्याच गावातून तू, हो बरोबर आहे ना, आम्हाला संतांचा पुरावा आहे, हे खोटं आहे. काय धरी येई सोंगे, हे सोंग वय याचं, अवघी येणे खोळ बुंती घेऊन या. खोळ आहे बरं का, विना खरा का खोळ खरा? खोळ खोटी आहे, विना खरा आहे. तसं हा खोळ आहे. रामचंद्र प्रभूचं देखणं जगाचं देखणं पण आहे. असो असल्या अशा प्रकारचा तो कसा आहे, पण डोळ्याशिवाय देखणं पण आहे. जग त्याच्यामुळे आपल्याला पाहता येतं. आणखी काय स्वरूप आहे रामाचं आहे?
दृश्य देखे तत्व गौण, श्रवणांत देखणे नयन, सर्वांग देखणार रघुनंदन, डोळे विन देखत.
रामाचे डोळे सुलक्षणी आहेत. रामाच्या डोळ्यामुळे जग देखते, गोष्ट खरी आहे. पण काय पाहता? दृश्य देखे हे तत्व गौण. दृश्य आपला दिसतो. तुम्ही आम्ही ज्या मुखाने बोलतोय हे शरीर तुम्हाला आम्हाला दिसतंय, पण यातलं चैतन्य गुरुजी दिसतं. चैतन्य चैतन्य असे सर्वग, सर्वग जर चैतन्य असेल तर का दिसत नाही आपणाला? कारण आपले डोळे कसे आहेत? ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र. तसा मी लंगडाही आहे आणि आंधळाही आहे. तुमचं नाही सांगत गुरुजी, तुम्ही डोकटे असाल, हे दोन्ही आहे, मला दिसत नाही, चर्म चक्षुने दिसतं. दृश्य देते कसं आहे, हे तत्व गौण तत्व आहे. खरा जर विचार केला चैतन्य दिसलं पाहिजे. चैतन्य पाहण्याकरता या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्व गत जर देव असेल तर दिसत का नाहीये? पण हे राम आहे. असो श्रवणामध्ये देखी नयन, त्या श्रवणामध्ये भगवंताचे डोळे आहेत. राम कसा आहे? सर्वांग देखण आहे. मग आपण माणसं म्हणतात बघा, जाऊ द्या हो, दोन डोळ्याचं माणसाला काय, हजार डोळ्याचा देव बघणार आहे. मध्ये एवढं जर कोणाचं जर मोबाईलचा तर दुसरं काय घेऊ चोरून घेतल्यावर काय होतंय? देव त्याला कुठं शिक्षा. याचा अर्थ काय आहे? कुठेही कर्म करा, रामाला दिसत सगळ्या देखण्याचा देखणे पण आहे, पण कसा पाहतो? डोळ्याशिवाय पाहतो, वाचेशिवाय बोलतो. आणखी काय काय वर्णन आहे का?
कुंडले वर्णिती साकार, एक म्हणती मकराकार, श्रवणे मावळती विकार, निर्विकार निजलेने.
वा, भगवान परमात्म्याचा रूपाचं वर्णन आहे. काय रूपाचं वर्णन करावं भगवंताच्या, अतिशय कठीण आहे. राम कसा आहे? सर्वणे कुंडले या ठिकाणी कसे आहेत? कुंडले साकार आहे. परमात्मा कसा आहे? कानामध्ये कुंडले आहेत, मकर कुंडले तळपती श्रवणी. मग कसं आहे ते? ते श्रवण असले कर्ण कानामध्ये घातलेले जे श्रवण आहेत ना, ते मकराकार कुंडले, ते कसे आहेत म्हणा तर मकराकाराचे. मकर शब्दाचा अर्थ काय आहे? मकराकार म्हणजे मत्स्याच्या आकाराचा धारण केलेला. आता का धारण केला आता नंतर सांगावं लागलं, एवढं लय सांगायला लागतं इथे वेळ नसतं. धारण केलाय पण त्या श्रवणामुळं मावळती विकार नसतात. आता आपल्याकडे तर जीवन कसं झालं, विकाराने भरून गेले. मला खाली उतरल्या उतरल्या जाताना म्हणायचं एक सुद्धा ओळी तुमची सुटली नाही, पुढच्या वर्षी मी येईन का म्हणायला लागलं. आपल्याकडे विकारच भरून गेला, कामाचा, क्रोधाचा, लोभाचा सगळा विकार आहे, पण तिथे विकार नाही. कसे आहे? निर्विकार आहे. ते लेणे सुद्धा निर्विकार आहे. लेण्यामध्ये कुठल्या प्रकारचा या ठिकाणी काय नाहीये, विकार नाही. आणखी काय काय नाही ऐका बरोबर.
श्रीरामाचे श्रवणे, श्रवणा होती निज भूषणे, श्रवणा श्रवणाचे लेणे, श्रवण देखणे परब्रह्म.
श्रीरामाचे श्रवणे, रामाचं श्रवण केल्यानंतर श्रवणा देखणे काय होणार आहे? श्रवणे निजभूषण आहे. ऐका सज्जन हो, भगवंताने या देह दिला. कोणी दिला देह? कोणीच मानत नाही. ऐका सज्जन, आज बाबांचा विषय झाला प्रवचनामध्ये, आपण माणसं उपकारी राहिलो नाहीत बरं का सज्जन. पहिला उपकार भगवंताचा आहे, दुसरा उपकार आईचा आहे. पण लोकांना विचारलं, आई न म्हणाले मी तुला एवढं पोटामध्ये वागवलंय, मोठं केलंय, ते प्रश्न पोरं असं करायला लागला, जगाचा वेगळं केलीस का म्हणायला लागला. बघा ऐकत असेल आजूबाजूला, पण काय आहे या देहामधला या सगळ्यांना एक भूषण आहे. कानाचं भूषण काय आहे? कानात कुंडला आणि सोने घालून हिंडायचं नाहीये. हाताचं भूषण या ठिकाणी घड्याळ किंवा काय म्हणतात ते सोन्याचं ब्रासलेट का ब्रासलेट काय, हा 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 ब्रासलेट ते आहे, ते भूषण आहे ना, हे नाहीये. हाताचं भूषण दान आहे, कानाचं भूषण भगवंताची कथा आहे, त्याचीच कथा.
कथा कसा शब्द वापरला? त्याची चकार आहे. आपण कथा ऐकत नाही असे नाहीये, आपण कथा पुष्कळ ऐकतो. खळ्यावरच्या कथा वेगळ्या, आता खळे राहिले नाही काय, ते कथा नाहीये, ते वेगळं आहे. जन्माची व्यथा हरण्याची कथा आहे. कानाचं भूषण काय? भगवंताची कथा आहे. कथे कानाला आनंद वाटतं आणि हे त्याचं लेणं आहे. मुखाचं लेणं आहे, भगवंताचं नाम येणं आहे. मग काय झालं? श्रवणा श्रवणाचे लेणे, श्रवण देखणे परब्रह्म. या श्रवणामुळं कानामध्ये पडलेला शब्द अंतकरणामध्ये जावा. आपलं कसं असतं, ह्या कानात पडलं का त्या वावरात निघतो, इकडून आलं का वारं इकडं जातं, काहीच फरक पडत नाही. नळी फुंकिली सोनारे.
सोनार.
सांगताना मान हलवता. तुमच्या पाया पडून विनंती आहे, तुकोबारायचं प्रमाण आहे. गुरुजी माझ्याकडे काय आक्षेप घेऊ नका, देहूला जावा. हेंदऱ्याचे भरिता कान हलवी मान भोग रीती उगा मान. वा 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 वा, काय कथा सांगितली महाराज, वा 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 वा, काय भागवतन काय रामायण, तुला काय मिळालं? त्याला पाकिटला जाता जाता माधव, तुला काय काय फायदा आहे ना? तसं नाहीये. श्रवण केल्यानंतर, श्रवण बघितल्यानंतर कानात पडलेला शब्द अंतकरणात जावा. कानी जे पेरिले डोळा ते उबगले, कानामध्ये आलेला शब्द हृदयात जावा, हृदयातून परब्रह्म समोर दिसावा, त्याला ऐकणं म्हणतात. आणखी एक उभी घ्या, बोल.
परमार्थाचे मुख्य पीक
वा, झाला 2 मिनिट,
निरपेक्षतेचे नाशिक,
फक्त 2 मिनिटं, 1 मिनिट.
तेने विनते निरनाशिक कैसे सुख सापेक्षा.
परमार्थाचे मुख्य भीक, भीक म्हणजे नाक आहे. या शरीरामध्ये काय चांगलं आहे? एकच मिनिट, माझ्याला जेव्हा जायचं त्यांनी जावा, पण बोलू नका. फक्त 1 मिनिट आहे का, माझे बी सेवा संपली आहे.